शिक्षक आमदार किरण सरनाईक यांच्या गाडीचा पातूरमध्ये अपघात झालाय. अपघातात 4 जण ठार तर एक गंभीर जखमी. अमरावती शिक्षक मतदार संघाचे आमदार किरण सरनाईक यांच्या गाडीचा अकोला जिल्ह्यातील पातूर येथील उड्डाणपुलाजवळील शिगर नाल्याजवळ अपघात झाला असून या अपघातात 4 जण ठार झाले तर काही जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळतेय. या गाडीमध्ये अमरावती शिक्षक मतदार संघाचे आमदार किरण सरनाईक यांच्या भावाचा मुलगा, मुलगी आणि नात होती. वाशिमवरून अकोलाकडे जात असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या चार चाकी गाडीसोबत आमने सामने जोरदार धडक बसली. हा अपघात एवढा भीषण होता की दोन्ही गाड्यांचा अक्षरशः चुरडा झालाय. अपघातात आमदार किरण सरनाईक यांचे बंधू अरुण सरनाईक यांचा मुलगा रघुवीर शिवानी यांच्यासह दुसऱ्या गाडीतील अकोला जिल्ह्यातील आस्टुल गावातील कपिल इंगळे आणि ठाकरे या दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. तर मृतक शिवानी सरनाईक यांची मुलगी अस्मिरा आमले आणि अधिक काही जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. जखमींना अकोला येथे उपचारासाठी हलविण्यात आले. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today 24, Patur, Washim.